Sindhudurg जिल्ह्यातील आंबोली इथं एक धक्कादायक घटना घडली. कोल्हापूर जिल्हा परिषदेचे कर्मचारी राजेंद्र बाळासो सनगर, वयवर्ष 45, हे त्यांच्या 14 मित्रांसोबत आंबोलीला फिरायला आले होते. राजेंद्र सनगर हे कोल्हापूर जिल्हा परिषदेत कर्मचारी आहेत. ते चिले कॉलनी, कोल्हापूर इथं राहतात. मित्रांसोबत फिरायला आलेले असताना ते कावळे सात पॉईंटवर रेलिंगजवळ उभे होते. यावेळी अचानक त्यांचा पाय घसरला आणि ते दरीत पडले. रेलिंगच्या जवळ पडलेला रुमाल काढण्यासाठी पुढे गेल्यानं गजेंद्र यांचा पाय घसरल्याचं सांगितलं जात आहे. या घटनेची माहिती मिळताच आंबोली पोलिसांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेतली. पोलीस कॉन्स्टेबल मनीष शिंदे आणि इतर कर्मचारी घटनास्थळी पोहोचले. त्यांनी आंबोली रेस्क्यू टीमला बोलावलं. गेळेगावचे सरपंच सागर ढोकरे यांनी सांगितले की ते सुद्धा घटनास्थळी उपस्थित होते. काळोख आणि दाट धुक्यामुळं शुक्रवारी सायंकाळी शोधमोहीम राबवणं शक्य नव्हतं असं पोलिसांनी सांगितलंय. त्यामुळे शोधमोहीम थांबवण्यात आली. शनिवारी सकाळी राजेंद्र सणगर यांच्यासाठी पुन्हा शोधमोहीम सुरू होईल असं पोलिसांनी सांगितलं आहे. त्यांच्यासोबत असलेले मित्र आणि कुटुंबीय चिंतेत आहेत. या युवकासोबत आलेल्या मित्रांची चौकशी करण्यात येत असून राजेंद्र सनगर दरीत नेमकं कसे कोसळले याबाबत माहिती घेतली जाते. पोलीस आणि रेस्क्यू टीम त्यांना शोधण्याचा प्रयत्न करत आहेत.